हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे त्या पॉलिसीचं रहस्य. वडिलांच्या निधनानंतर घरात एक थंड शांतता पसरली होती. घरातल्या प्रत्येक वस्तूमध्ये त्यांची छाया होती. त्यांच्या खुर्चीत अजूनही त्यांच्या शरीराचा उबदारपण जाणवत होतं. मी अनिकेत देशमुख, एकमेव मुलगा. आईचं निधन काही वर्षांपूर्वी झालं होतं आणि वडीलच माझं संपूर्ण जग होतं. अंत्यसंस्कार, नातेवाईकांचं येणं-जाणं सगळं पार पडलं, पण काही दिवसांनी वास्तव समोर आलं. वडिलांची लाईफ इन्शुरन्स पॉलिसी माझ्या नावावर आहे की नाही हे पाहण्यासाठी मला विमा कंपनीत जावं लागलं. त्या सकाळी मी व्यवस्थित कपडे घातले, वडिलांची फाईल हातात घेतली आणि विमा कंपनीच्या शाखेत गेलो. क्लर्कने माझ्याकडून सर्व कागद घेतले, संगणकात काही तपासलं आणि मला म्हणाला, "सर, लाभार्थीचं नाव वेगळं आहे." मी चकित झालो. "काय? म्हणजे वेगळं?" तो शांतपणे म्हणाला, "पॉलिसीमध्ये लाभार्थी म्हणून शैलजा देशमुख असं नाव आहे." "देशमुख?" मी थोडा मागे सरकलो. "पण आमच्या नातेवाईकात असं कोणी नाही." तो म्हणाला, "सर, ही पॉलिसी बारा वर्षांपूर्वी घेतली आहे. त्यानंतर त्यांनी काही बदल केलेला नाही." माझ्या डोक्यात स्फोट झाला होता. मी घराबाहेर आलो आणि मनात फक्त एकच प्रश्न घुमत होता, ही शैलजा देशमुख कोण? मी वडिलांचे जुने कागद, डायरी, फोन बुक सगळं चाला चाळायला सुरुवात केली. डायरीत जुन्या पानांवर काही नंबर, पत्ते आणि एक नाव पुन्हा पुन्हा दिसत होतं, शैलजा वडगाव. वडगाव म्हणजे शहरापासून जवळचं गाव. पण त्या नावाच्या पानावर एक लहानशी टीप लिहिली होती, तीन वर्षं झाली, पण तिचं दुःख अजून ताजंच आहे. कुतूहल वाढलं. दुसऱ्या दिवशी मी गाडी घेतली आणि वडगावला निघालो. वडगावात विचारत विचारत मी एका जुन्या विटांच्या घरासमोर पोहोचलो. दरवाजावर शैलजा सदाशिव देशमुख असं नाव होतं. मी थोडं घाबरतच दरवाजा ठोठावला. एक सुमारे पन्नाशीची स्त्री दरवाजात आली. चेहरा थकलेला, पण डोळ्यात शांतता होती. मी नम्रपणे म्हणालो, "मला माफ करा, पण आपण शैलजा देशमुख का?" ती शांतपणे म्हणाली, "हो, तुम्ही कोण?" मी माझं नाव सांगितलं आणि म्हणालो, "मी विनायक देशमुख यांचा मुलगा."
क्षणभर तिच्या चेहऱ्यावर भाव बदलले. डोळ्यांत हलकं पाणी आलं, पण तिने लगेच नियंत्रण ठेवलं. "या आत," ती म्हणाली आणि मला आत बसवलं. घरात काही जुनी छायाचित्रं होती. एक फोटो तर वडिलांसोबतचाच. मी थक्क झालो. "म्हणजे तुम्ही माझ्या वडिलांना ओळखत होतात?" मी विचारलं. ती हळूहळू म्हणाली, "फक्त ओळखत नव्हते, त्यांच्यामुळेच माझं आयुष्य वाचलं." आणि मग तिच्या आवाजातली थरथर हळूहळू एका दीर्घ कहाणीमध्ये रूपांतरित झाली. "मी माझ्या नवऱ्यासोबत पुण्यात राहत होते," ती सांगत होती. "तो तुमच्या वडिलांचा जवळचा मित्र सदाशिव देशमुख. एका अपघातात तो गेला. घरात लहान मुलगा, सासरचं भांडण, पैशांची चणचण, सगळं कोसळलं. त्यावेळी तुमचे वडील माझ्या नवऱ्याचे ऑफिसमधील सरका सहकारी होते. ते माझ्या घरी आले आणि म्हणाले, तुम्हाला कुठल्याही प्रकारे त्रास होऊ देणार नाही. आणि त्यांनी खरंच आपलं वचन पाळलं." ती पुढं सांगत राहिली, "मुलांचं शिक्षण, घराचा खर्च, अगदी औषधं, सगळं ते गुपचूप सांभाळायचे. मी अनेकदा नकार दिला, पण ते म्हणायचे, हा माझ्या मित्रावरचं कर्ज आहे. त्यांनी कधी आपली ओळख लोकांसमोर दाखवली नाही. त्यांना फक्त माझं आयुष्य सावरावं एवढंच हवं होतं." मी निःशब्द होऊन ऐकत होतो. मी हलक्या आवाजात विचारलं, "पण त्यांनी पॉलिसीचं नाव तुमच्यावर का ठेवलं?" ती हळूहळू म्हणाली, "एकदा मी त्यांना म्हटलं, तुमचं काय देणंघेणं माझ्याशी? तुम्ही का एवढं करताय? ते हसले आणि म्हणाले, तुझा नवरा माझ्या भाऊसारखा होता. त्याचं स्वप्न तुझ्या आणि तुझ्या मुलाच्या रूपात मी जपतोय. ते म्हणाले, जर माझ्यानंतर काही झालं तर तुम्ही निश्चिंत राहा. तेव्हाच त्यांनी पॉलिसी घेतली होती आणि लाभार्थी म्हणून माझं नाव ठेवलं." ती रडायला लागली. मीही डोळ्यातलं पाणी थांबवू शकलो नाही. मी बाहेर आलो तेव्हा मन गोंधळलेलं होतं. एका क्षणी मला वाटलं होतं की वडिलांनी मला फसवलं. पण आता समजलं, त्यांनी कुणाला तरी आयुष्य दिलं होतं. हे गुपचूप कुणाचं आयुष्य जगवत होते, कुणाच्या मुलाला शिक्षण देत होते आणि तरीही माझ्यासमोर एक साधे, शांत वडील म्हणून जगत होते. त्या दिवशी घरी परतताना माझ्या डोक्यात फक्त एक विचार होता. काही नाती रक्तानं नाही, तर करुणेने जुळतात. काही आठवड्यांनी मी पुन्हा वडगावला गेलो. शैलजाताईंनी मला त्यांच्या मुलाशी ओळख करून दिली. तो आता इंजिनिअर झाला होता, वडिलांच्या मदतीमुळेच. मी वडिलांच्या फोटोसमोर हात जोडले आणि म्हणालो, तुम्ही फक्त माझे वडील नव्हता, तुम्ही अनेकांचं आयुष्य होता.
त्या क्षणी मला जाणवलं, वडिलांनी मागे ठेवलेली पॉलिसी ही केवळ पैशाची नव्हती, ती होती माणुसकीची पॉलिसी. कधी कधी आपल्या वडिलांची खरी संपत्ती बँक बॅलन्समध्ये नसते, ती त्यांच्या गुप्त चांगुलपणात असते, जी आपण त्यांच्यानंतरच ओळखतो.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.